मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर याप्रमाणे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. राज्यात नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा मित्रांनो महसूल व वन विभाग यांच्यामार्फत अठरा सप्टेंबर रोजी शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला. शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये मित्रांनो पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लक्ष बासष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, संबंधित निधी हा डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा असे मित्रांनो संबंधित अधिकाऱ्यांना तसेच तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी कटाक्षाने काळजी घेण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. हे देखील मित्रांनो या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्देश शासनाने या निर्णयाद्वारे दिलेले आहेत. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात एकूण बाधित शेतकरी संख्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा असून बाधित जमीन ही सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेहतीस जमीनसाठी मित्रांनो पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लक्ष बासष्ट हजार इतका निधी मित्रांनो या ठिकाणी शासनाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर पाहू शकता. धन्यवाद.